स्वयंप्रकाशित व्हा म्हणजे नेमकं काय? जर प्रकाशमान बघितलं तर शब्दशः अर्थ घेतला तर जगामध्ये एकच सूर्य हा स्वयंप्रकाशित असल्याचं भासतं. पण माणसानं जर स्वयंप्रकाशित व्हायचं असेल तर त्यांनी स्वतःची क्षमता ओळखली पाहिजे. स्वतःची क्षमता ओळखणं म्हणजे काय, की जर मला एखादी वस्तू खरेदी करायची आहे, वस्तू खरेदी करताना जर मला ती वस्तू 20 रुपयाची आहे आणि माझ्याकडे 10 रुपयेच असतील तर मी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये न जाता माझी क्षमता तपासून त्या वस्तूला खरेदी करण्यासाठी गेलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडे काय आहे, आपण कोण आहोत आणि आपल्याला काय करायचं आहे, स्वतःवर विश्वास माणसाने ठेवला पाहिजे, ज्ञान अर्जन केलं पाहिजे. बुद्धी ज्ञानाने आपण जितकं अनुभवातून जाऊ, पुस्तकातून शिकू, यामधून आपलं ज्ञान वाढवलं पाहिजे. माणसानं परा अवलंबी न होता स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. म्हणून सरांनी एक आम्हाला शिकवलेली कविता आहे की <clears throat> आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, मनात ऊर्जा अजून माझ्या चिकार बाकी आहे आणि मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. मला लखलखायचंय, चमचमक राहायचंय, माझा स्वयंप्रकाशित व्हायचंय, तर मला ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. उसणं प्रकाश मला नकोय. त्यावर एक उदाहरण मला आपणा सर्वांना सांगायचंय की एका संध्याकाळीच्या वेळेस, संध्याकाळची 7-8ची वेळ असेल, त्यावेळेस एक आंधळा चलत चलत रस्त्यावरून जात होता. आता आंधळ्या व्यक्तीसाठी दिवस काय आणि रात्र काय त्याला दिसतच नाहीये, त्याला फरक पडत नाही त्या गोष्टीचा. चलता चलता एका माणसाला तो धडकतो. तो समोरची जी व्यक्ती असते ती उभा असते एका ठिकाणी आणि त्याला माहीत पडत नाही की आंधळा आलाय आणि तो मला धडकलाय. त्याचा विश्वास हा होतो की ही पाऊल वाट आहे, या ठिकाणी काय होणार आहे, कुणी प्रत्येक जणाला मी दिसेल, पण त्या आंधळ्याला ते दिसत नाही. तर तो सद्ग्रस्त काय करतो की एक कंदील घेऊन त्याला देतो. आंधळा प्रश्न विचारतो की मी आंधळा आहे, मला या कंदिलाचा काय उपयोग होणार, मला दिसणारच नाही. तर ते म्हणतात की जरी तुम्हाला हे दिसलं नाही तरी समोरच्याला तरी तुम्ही दिसाल आणि त्याच्यामुळे तुम्ही जो इथे प्रकार घडला तो घडणार नाही. थोड्या वेळाने तसाच पुढे जातो, दिव्यातलं तेल संपून जातो, दिवा विझतो आणि पुन्हा एक टक्कर त्या आंधळ्याची कुणाला तरी बसते, धडक बसते. मग त्यांनी आंधळ्याने विचारलं की तुम्हाला दिवा दिसला नाही का? माझ्या हातामध्ये दिवा आहे, मी तर आंधळा आहे, मला दिसत नाही, पण तुम्हाला दिवा दिसला नाही का, तुम्ही कसं काय धडकले? तर त्या ग्रहस्थानी दुसऱ्या ग्रहस्थाने सांगितलं की तुमच्या